नमस्कार, जय भीम. अजिंक्य भारत न्यूजचा हा विशेष कार्यक्रम धम्मचक्र प्रवर्तन दिन विशेष. तर मी पल्लवी आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत करते. आम्ही अनेक प्रतिक्रिया आपल्याला दाखवल्या आहेत, सगळ्यांचे धन्यवाद. नक्कीच तुम्हाला आमचा कार्यक्रम कसा वाटला याविषयी प्रतिक्रिया गरजेच्या आहेत आणि आणखी सुद्धा काही लोक आपल्यासोबत जोडणार आहे. खास कव्हरेज करते आहे अजिंक्य भारत न्युज. बातम्यांचा वेगवान पाठलाग म्हणजे अजिंक्य भारत न्युज ही ख्याती असलेलं चॅनल. तुम्ही ह्या प्रतिक्रिया बघाल तर स्वतःही भावनिक व्हाल, इतक्या सुंदर आणि क्रांतिकारी प्रतिक्रिया तुमच्यासमोर येत आहेत. तर माझ्यासोबत सध्या डॉक्टर्स ज्या आहेत भावी होणाऱ्या त्या जोडल्या आहेत. यंग पिढी आहे संपूर्ण, नक्कीच यांचे विचार ऐकायला आपल्याला आवडतील. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे फक्त एका समाजापुरते मर्यादित नाही, आपल्या घटनेचे शिल्पकार म्हणजे भारताला ज्यांनी दिशा दिली आहे ते आहे. सगळ्यांसाठी समान अधिकार आहे. आज एक युवती म्हणून, युवा म्हणून काय सांगशील आजच्या दिवशी तुला बघत असलेल्या सगळ्याच युवकांना, युवतींना?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं योगदान जे आहे ते खूप मोठं आहे आणि एका समाजापुरतं मर्यादित अजिबातच नाही आहे. पण आजही असे बरेच समाज आहेत की त्यांना असं वाटते की त्यांनी फक्त एका समाजापुरतं केलेलं आहे आणि आजही अजून असं मला वाटते की त्यांनी बाबासाहेब जे आहेत ते समाजाला समजलेलेच नाही आहेत. तर माझं असं सगळ्यांना म्हणणं आहे की त्यांनी जे आहे बाबासाहेबांचे विचार आणखी युवा पिढीने वाचावं, जेणेकरून त्यांना बाबासाहेब कळेल. आणि बाबासाहेबांमुळे जे आज आम्ही इथे सगळे जे आहेत ते सगळे इथे बाबासाहेबांमुळेच घडलेलं आहे आणि जे आणखी पुढे पण जे उत्तरोत्तर प्रगती करणार आहे ते पण त्यांच्यामुळे, त्यांनी जी केलेली प्रेरणा जी त्यांनी दिलेली आहे त्यांच्या मेहनतीने आम्ही प्रेरणा घेऊन आणखी प्रयत्न करतो आहे की आम्ही आणखी यश मिळवू.
खरं तर म्हणतात ना, एखाद्या समाजाची प्रगती जर तुम्हाला बघायची असेल तर त्या समाजामध्ये महिला किती साक्षर आहे आणि महिलांच्या प्रगतीवरून त्या समाजाची प्रगती बघितल्या जाते आणि ठरवल्या जाते. तर अशी जर युवा शक्ती असेल आणि ती ज्या परखडपणे बोलली आहे, हे विचार खरोखर गरजेच्या. माझ्यासोबत काही स्टुडंट आहेत, म्हणजे मुलं सुद्धा आहे, युवक सुद्धा आहेत. सध्या सोशल मीडियाचं जग आहे, वारे वेगळीकडेच जात आहेत, पण तू एक युवक म्हणून काय सांगशील?
सोशल मीडियाच्या या माध्यमातून मी फक्त एवढंच सांगू इच्छितो की बाबासाहेबांनी ज्या <clears throat> गोष्टींचा आपल्याला सांगितलेलं आहे की शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, या गोष्टीला विसरून चालणार नाही. सोशल मीडिया, यूथ वगैरे, जेनझी कुठेही चालले असतील तरी या तीन गोष्टीला विसरून चालणार नाही.
जेनझी कुठेही जात असेल परंतु तीन गोष्टींना विसरून चालणार नाही. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. ही युवा पिढी उद्याचं भविष्य आहे, परंतु आम्हाला विश्वास आहे की आजचा जो दिवस आहे ऐतिहासिक आणि क्रांतिकारी असून ही क्रांती सक्षमपणे उभी आहे.
भारतीयांना हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा देते आणि मला तर खूप आनंद होतो, कारण मी हे माझं माहेर आहे आणि मी पुण्यावरनं खास आलेली आहे. तर माझं बालपणाचे जे काही हे जेव्हा सुरुवातीला, एकदम सुरुवातीला बाळासाहेबांनी इथं धम्मरॅली सुरू केली होती, धम्म मेळावा म्हणजे अशोक विजयादशमीच्या दुसऱ्या दिवशी जे काही इथं धम्म मेळावा सुरू केला होता, त्यावेळेस अगदी मी 13 वर्षाची होते आणि तेव्हापासून मी हा जो काही आनंदोत्सव आहे हा माझ्या अनुभवातून आहे, डोळ्यांनी.
समतेचा मार्ग दाखवला आणि माणूस म्हणून या जगात आम्हाला उभं केलं. ह्या सगळ्यांचे कुठेतरी आम्ही देणं लागतो आणि हा आमच्यासाठी एक अविस्मरणीय आणि आनंदाचा क्षण आहे आणि हा क्षण आम्ही आज इथे अशोक वाटिकेत साजरा करतो. तसंच उद्याच्या दिवशी आम्ही 3 ऑक्टोबर 2025 रोजी अकोला क्रिकेट क्लबच्या प्रांगणात धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त एक धम्म मेळाव्याचं आयोजन करत असतो. आमची राजकीय लढाई, आमची धार्मिक लढाई, आमची समतेची लढाई ही जिवंत ठेवण्यासाठी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर इथे आम्हाला उपदेश करत असतात, आम्हाला मार्गदर्शन करत असतात आणि त्यांचे हे विचार ऐकण्यासाठी मी आज या अजिंक्य भारतच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांना आवाहन करते की आपण लाखोच्या संख्येने या मेळाव्याला उपस्थित राहा आणि आपण या मेळाव्याचे, या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार बना. धन्यवाद.